हाय, आजचा माझा व्हिडिओ आहे ज्या छोट्या मोठ्या टिप्स आपण किचनमध्ये किंवा कुकिंगमध्ये वापरतो त्याबद्दल. या टिप्स मी स्वतः वापरल्यात आणि तुमच्याबरोबर शेअर करते. मेदूवडे करताना त्या मिश्रणामध्ये जर आपण थोडेसे पोहे टाकले आणि ते मिश्रण ग्राइंड केलं तर मेदूवडे खूप कुरकुरीत छान होतात. डोशाबरोबरची पांढरी चटणी करताना जर त्यामध्ये आपण थोडीशी चिंच टाकली तर त्या चटणीला खूप वेगळी टेस्ट येते. हिर चटणीचा हिरवा रंग टिकण्यासाठी चटणी ग्राइंड करताना किंवा ग्राइंड केल्यावर त्यात जर लिंबू पिळले तर हिरवा रंग छान राहतो. मटारचा हिरवा रंग टिकताना टिकवण्यासाठी एक ते दीड कप पाणी उकळायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि एक चमचाभर साखर टाकायची. त्यामुळे आणि त्यात नंतर मटार टाकले की पाच मिनटं बॉईल करायचे, त्यामुळे मटारचा रंग छान हिरवा राहतो. वांग्याचं भरीत करताना भाजलेली वांगी जर एका भांड्यात ठेवली आणि झाकून ठेवली तर सालं पटकन निघतात. लसणाची सालं काढण्यासाठी जर लसणाच्या गड्ड्याला आपण गोड्या तेलाचा हात लावला तर लसणाची सालंही पट पटापट निघतात. राजमा छोले करताना भिजव भिजवलेले छोले जेव्हा आपण शिजवतो तेव्हा त्यामध्ये थोडंसं मीठ, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकायचं. त्यामुळे छोले पटकन छोले किंवा राजमा पटकन शिजतो आणि त्याला एक छान फ्लेवर येतो. आलू मटार करताना शेवटी एक थोडीशी कसुरी मेथी टाकायची आणि त्यानंतर पाच मिनटं आलू मटार झाकून ठेवायचे, त्यामुळे आलू मटारचा एक वेगळा स्वाद येतो. पनीरची ग्रेव्ही करताना जर आपण इतर मसाल्यांबरोबर थोडासा एक चमचाभर पावभाजी मसाला टाकला तर त्याला पनीरच्या ग्रेव्हीला उत्तम चव येते. जर आपल्याला एखादं आपल्याला मेथीचे पराठे करायचे तर त्यामध्ये एक चण्याच्या डाळीचं पीठ आणि थोडंसं दही घालायचं, मेथीचे पराठे खूप छान सॉफ्ट होतात. खीर करताना जर आपण त्यामध्ये दुधाचा मसाला घातला तर खिरीला एक छान चव येते. भेंड्याची भाजी किंवा कटलेट्स करताना त्यामध्ये बाकीच्या इन्ग्रेडियंट्सबरोबर जर आपण मॅगीचा मॅजिक मसाला टाकला तर त्याला एक वेगळाच फ्लेवर येतो. चिकनची करी जर पातळ झाली असेल तर डाळीचं पीठ, चण्या डाळीचं पीठ ग गरम पाण्यात टाकून मिक्स करून टाकायचं किंवा थोडंसं नारळाचं दूध टाकलं तरी चिकनच्या करीला छान दाटसरपणा येतो. छोले करताना जर आपण एक ते दीड चमचा जिरे भाजून घेतले आणि त्याची पावडर घातली तर छोल्याला एक वेगळ्याच प्रकारचा फ्लेवर येतो. नेहमीची डाळ खाऊन खाऊन जेव्हा कंटाळा येतो तेव्हा डाळीमध्ये जर आपण कसुरी मेथी टाकली आणि डाळ उकळवली तर डाळीला एक सुंदर वेगळाच फ्लेवर येतो. कटलेट्स आणि पॅटीस करताना जेव्हा आपण ब्रेडक्रम्स टाकतो तेव्हा त्याबरोबर जर कॉर्नफ्लॉवर टाकलं तर त्याला कटलेट्स आणि पॅटीसला एक छान प्रकारचं बाइंडिंग येतं.
या अशा अनेक टिप्स आहेत ज्या मी स्वतः वापरते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा आणि अजिबात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my channel. Thank you and take care.